मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून गिलक्याच्या जबरदस्त टॉप उत्पादन देणाऱ्या व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो त्या व्हरायटीचा रंग, आकार, लांबी, त्याचबरोबर वजन किती असणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो त्या व्हरायटीची लागवड करत असताना कोणत्या महिन्यामध्ये लागवड करावी आणि लागवड झाल्यापासून किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी ही व्हरायटी येणार आहे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या Agrotech Organics या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, गिलक्याची लागवड करत असताना कोणती व्हरायटी लागवड करावी, त्यामधील नंबर एकची जी व्हरायटी आहे मित्रांनो ती म्हणजे मित्रांनो व्ही एन आर सीडची अलोक. मित्रांनो, व्ही एन आर सीडची अलोक ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी उत्पादनाला अतिशय चांगली ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर हिचा फळाचा रंग जर आपण बघितला तर साधारणतः रंग हा गडद हिरवा रंग आपल्याला बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो या फळाची लांबी जर बघितली आपण या व्हरायटीची तर साधारणतः चोवीस सेंटीमीटरपासून तर सव्वीस सेंटीमीटरपर्यंत लांब फळ आपल्याला व्ही एन आर अलोक या व्हरायटीचं बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो एका फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः शंभर ग्रॅमपासून तर एकशे पन्नास ग्रॅमपर्यंत आपल्याला या व्हरायटीचा फळाचा वजन आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामध्ये मित्रांनो या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे पावडरी मिल्ड्यूड असेल, त्याचबरोबर केवढा बुरशीजन्य जे रोग आहेत या रोगांप्रती सहनशील, अत्यंत सहनशील ही व्हरायटी मानली जात असते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही व्ही एन आर सीडची अलोक या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करू शकतात. मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना तारकाठीवर असेल किंवा मंडप विधीने तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. एकंदर मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याच खालोखाल मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना बाराही महिने तुम्ही या व्हरायटीची केव्हाही लागवड करू शकता. त्यामुळे मित्रांनो तुम्ही व्ही एन आर सीडची जी अलोक ही व्हरायटी आहे या व्हरायटीकडे देखील जाऊ शकतात. त्यामध्ये मित्रांनो नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो व्ही एन आर सीडची मोहिनी. मित्रांनो व्ही एन आर मोहिनी ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर गिलक्याचा रंग जर आपण बघितला तर लाईट ग्रीन कलरमध्ये आपल्याला या फळाचा रंग आपल्याला या व्हरायटीचा बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो या फळाची लांबीचा जर आपण विचार केला तर साधारणतः सव्वीस सेंटीमीटरपासून तर बत्तीस सेंटीमीटरपर्यंत आपण या फळाची लांबी बघू शकतो. सर्वसाधारण एकशे वीस ते एकशे तीस ग्रॅमपर्यंत किंवा एकशे सत्तर, जास्तीत जास्त एकशे सत्तर ग्रॅमपर्यंत एका फळाची लांबी आपल्याला बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो व्ही एन आर सीडची जी मोहिनी जी नावाने जी गा गिलक्याची व्हरायटी येते ती व्हरायटी साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येत असते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही व्ही एन आर सीडची मोहिनी या व्हरायटीकडे देखील जाऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनची आणि अत्यंत नावाजलेली जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो जे के एस जी एच सातशे दहा. मित्रांनो ही देखील गिलक्याची जर व्हरायटी आपण म्हटली तर चांगल्या प्रकारे उत्पादन देते. कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन, त्याचबरोबर कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादनासाठी नावाजलेली ही व्हरायटी आहे.
या व्हरायटीच्या लांबीचा जर सर्वसाधारण आपण विचार जर केला तर वीस ते पंचवीस सेंटीमीटरपर्यंत एका फळाची लांबी आपल्याला बघायला मिळत असते. साधारणतः एकशे वीसपासून तर दीडशे ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन देखील आपल्याला या व्हरायटीचं बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ही व्हरायटी देखील लागवड करू शकतात. या व्हरायटीचा विचार जर केला आपण तर साधारणतः लागवडीपासून पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी ही व्हरायटी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो मैको नूतन. मित्रांनो, गिलक्याची व्हरायटीचा जर विचार केला तर मैको नूतन ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादन क्षमता चांगली, त्याचबरोबर जबरदस्त क्वालिटीचं फळ आपल्याला या व्हरायटीचं बघायला मिळत असतं. साधारणतः एका फळाचा जर आपण विचार केला तर जास्तीत जास्त सव्वीस ते अडोतीस तीस सेंटीमीटरपर्यंत लांबी आपल्याला या फळाची बघायला मिळत असते. त्याचबरोबर एकंदर वजनाचा विचार केला तर शंभर ते एकशे सत्तर ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन आपल्याला महिको नूतन या व्हरायटीचं बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो, महिको नूतन ही देखील व्हरायटी चांगली आहे. या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, गिलक्याची शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो ई झेड एस जी तेहतीस. मित्रांनो, ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादन चांगल्या प्रकारे आपल्याला या व्हरायटीचं बघायला मिळत असतं. साधारणतः ही व्हरायटी लागवड झाल्यापासून पंचावन्न दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी ही व्हरायटी आपल्याला बघायला मिळत असते तोडण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, चांगली उत्पादन क्षमता देखील या व्हरायटीमध्ये आहे. या व्हरायटींची तुम्ही एकंदर या ज्या मी व्हरायटी सांगितल्यात या व्हरायटींची लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. एकंदर मित्रांनो, तुमच्या लोकल भागामध्ये कोणत्या व्हरायटी येतात त्यांच्याकडे तुम्ही एकदा नजर घ्या. त्या व्हरायटींच्या त्या अंदाजानुसारच तुम्हाला त्या व्हरायटींची निवड करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, बऱ्याचदा बऱ्याचशा भागामध्ये काही व्हरायटी चांगल्या प्रकारे येतात, काही येत नाहीत. त्याच्यामध्ये तफावत थोड्याफार प्रमाणात असते. त्यामध्ये तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.